कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पाटण तालुक्यातून एक अत्यंत प्रेरणादायी बातमी समोर आली आहे. एका गरीब शेतकरी कुटुंबातील लक्ष्मण झोरे यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करत थेट सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ पदाला गवसणी घातली आहे. राज्यात ब्याण्णववा क्रमांक पटकवत त्यांनी केवळ स्वतःचंच नव्हे तर पाटण तालुका आणि धनगर समाजाचे नाव उंचावले. ते समाजातील पहिले क्लास वन अधिकारी ठरले आहेत. लक्ष्मण यांच्या शिक्षणाचा प्रवास सोपा नव्हता. अनेकदा आर्थिक अडचणींमुळे शिक्षण थांबण्याची वेळ आली. दहावीत तालुक्यात प्रथम येऊनही महाविद्यालयीन शिक्षणासाठी वडिलांना म्हैस विकावी लागली, तर मित्रांनीही मदतीचा हात दिला. स्पर्धा परीक्षांमध्ये अनेकदा अपयश आलं, नोकरी करावी लागली, पण त्यांनी हार मानली नाही. कोविड काळात पोलीस उपनिरीक्षक म्हणून रुजू झाल्यानंतरही त्यांनी अभ्यास सुरूच ठेवला आणि आपलं स्वप्न साकार केलं. लक्ष्मण झोरे यांच्या संघर्षमय प्रवासाने अनेक युवा पिढीला प्रेरणा दिली आहे. जिद्द आणि चिकाटीच्या बळावर कोणतेही ध्येय गाठता येते हेच त्यांनी सिद्ध केलंय. त्यांच्या यशाने पाटण तालुक्यात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.